आणि या डोंगराचा वापर करायला निघाला तर त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे की बाबा, या डोंगराच्या वापरामुळं इथं अमृताचे पाट वाहणार असतील का, अख्ख्या देशात दिवं लागणार असतील का, या देशाची जागतिक महासत्ता होणार होणार असेल ते काही नको सांगू. अगोदर इथला सगळा हा सजीव खेकडं, माकडं, वांदरं, किडामुंगी या सगळ्यांसहित इथल्या माणसाचं पुनर्वसन होणार आहे का ते अगोदर सांग. आणि या देशाची जागतिक महासत्ता करण्याच्या नादात या अख्ख्या पृथ्वीचं काय करायचं ठरवले तेही सांग. नाहीतर त्या डोंगरातल्या एखाद्या उघड्या वागड्या लोंगटीवाल्या माणसाला जाऊन विचार, तो सांगल का चांडाळांवर इथला माणसाचं इथल्या माणसाचं काळीजच हरवून गेलं तर तुमच्या महासत्तेला कोण हुंगतो, तुमच्या महासत्तेला.